नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. आत्ताची सर्वात मोठी बातमी. अहमदपूर चाकूर मतदारसंघातील विधानसभा अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांना मोठी पसंती. मतदारसंघातून चाकूर येथील हनुमंतवाडी कार्यालयात शेकडो तरुणांचा पक्षप्रवेश. मतदारसंघात तरुण, शेतकरी, महिला यांचा वाढता प्रतिसाद पाहून विरोधकांची डोकेदुखी वाढणार का, हीच चर्चा गावागावात सुरू आहे. चला तर मग पाहूयात कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. यावेळेस मतदान कोणाला करायचंय?
उत्तमराव वाघ.
बरं.
विरोधकांनी काय करायचं तर विरोधकांनी घरी बसायचं. जे जनता ठरवणार आहे घरी बसायचं, घरी बसून टाळ्या वाजवत बसायच्या. काय हा असा आता गोरगरिबांनी निश्चय केलेला आहे आणि हा निश्चय दोन हजार चोवीसला पक्का आहे. तुम्ही या युवा वर्गावरून तुम्ही लक्षात घ्या.
नाही,
आता असला युवा वर्ग तयार झाल्यानंतर तुम्ही बघता हे युवा वर्ग, महिला, लंका जळणार आहे का नाही सांगा मला तुम्ही. आता लंका जळणार आहे, फक्त तुम्ही अडीच महिने थांबा. फक्त एवढंच आहे की सत्ताधाऱ्या लोकांची सत्ता मोडून आपले गोरगरीब सत्तेवर यायला पाहिजे, एवढाच माझा विचार चालणार आहे.
पण तुम्ही हां,
आतापर्यंत भेटसुद्धा नाही झाली. जसं निवडून दिले तसं आतापर्यंत भेटसुद्धा झाली नाही त्यांची.
गेल्या पाच वर्षामध्ये भेट हां
पाच वर्षामध्ये भेट झालीच नाही. हा, उत्तमराव वाघ.
हां यांनाच द्यायचं आहे का?
हां, यांनाच निवडून द्यायचं आहे.
बरं.
विचार करा, युवा वर्ग माझ्या संपर्क कार्यालयात येत आहेत आणि त्यांनी गावोगाव फिरत आहेत. आज पावर माझी आहे का त्यांची आहे? त्यांना कळून चुकलं आहे की लोकशाही वाचवायचं असेल, आपले पोरं सत्तेवर बसायचे असतील, युवा वर्गाला कळालं आहे की नाही आता चांगल्या माणसाच्या पाठीमागं राहून जो जनतेच्या समस्या मिटवणार आहे, शेतकऱ्याचे प्रश्न विधानसभेत मांडणार आहे, आपल्या महिला बहिणीसाठी जो प्रश्न विधानसभेत मांडणार आहे, अशा माणसाला निवडून द्यायचं म्हणून जनता ठरवलं आहे. आता तर मी तुम्हाला सांगितलं होतो, माझा तुम्ही एक एक पत्ता जर बघितलो तर तुम्ही सगळेजण परेशान व्हाल, जे पहिले जुने राजकारणी आहे ते. मी जनतेला समजावून सांगत आहे की बाबा तुम्ही तरुण वर्ग एका जागी या, महिला एका जागी या, शेतकरी लोक एका जागी या आणि आपली शक्ती दाखवून द्या. आणि येणाऱ्या दोन दोन हजार चोवीसच्या विधानसभेपासनं एक अशी शक्ती तयार करा की आपले गोरगरीब घरचे लोक सत्तेवर राहायला पाहिजे.
की बार गरिबांचा आमदार उत्तमराव वाघ साहेबांना मतदान द्यायचे.
हां हां बरं बरं काय म्हण
हा, वाघ साहेब ह्यावेळेस येणार.
बरं
किनगावून आलो. वाघ साहेबांना निवडून द्यायचे, शंभर टक्के बदल करतील असं वाटते.
बरं बरं
आताची जर तुम्ही परिस्थिती बघितलो, फक्त पैसेवाले लोक सत्तेवर राहतात आणि हा इतिहास आपल्याला मोडून काढायचे आहे. म्हणून मी एक शक्ती तयार करत आहे, महिलांची शक्ती, युवा वर्गाची शक्ती, शेतकऱ्याची शक्ती, हे सगळी शक्ती एका जागी करून मी दोन हजार चोवीसची निवडणूक लढवणार आहे.
बरं.
किनगाव सोनखेड.
हं. यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या मागं का?
वाघ साहेबच आहेत शंभर टक्के आमच्याकडून तर वाघ साहेबच आहेत.
हां.
आता हे तरुण मुलं बघता आता या तरुण वर्गाला सुद्धा कळायला लागलं आहे की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरिबासाठी काही म्हणजे गोरगरिबाचे काही प्रश्न मिटलेले नाहीत आणि हा तरुण वर्ग असा जागी झाला आहे की येणारी विधानसभा हे उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी राहून एक गरिबाचा आमदार तयार करायचं आणि गरिबाचा आमदार तयार करून आपले गरिबाचे प्रश्न मिटवायचे, हा एक त्यांचा एक आता एक विचारच बनलेला आहे.
तुम्ही प्र-
मतदारसंघामध्ये विकास नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. आज आपले बरेच तरुण पोरं बेकार आहेत, त्यांना नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही तर नाही, पुन्हा रोजगार नाही. हा तरुण आता पेटून उठलेला आहे. वर्ग एका जागी येत आहे की ह्या माणसाच्या पाठीमागं राहायचं आणि ह्या गरीब माणसाच्या पाठीमागं राहून एक आपला इतिहास घडवायचे आहे.
नाही
आणि तो इतिहास घडवण्यासाठी काल तुम्ही बघितल्या महिला, शेतकरी, युवा वर्ग सगळा म्हणजे जागी झालेला आहे. आणि माझं जागी करायचं काम आहे. बाबांनो, तुम्हाला खरंच सत्तेवर यायचं असेल तर तुम्हाला सुद्धा तुमची शक्ती दाखवावं लागेल. तुमचं मतदान काय असतं ह्या सत्ताधारी लोकांना दाखवून देऊन आपले गोरगरीब शेतकरी पोरं सत्तेवर यायला पाहिजे. हा माझा निकष आहे, म्हणून जनता माझ्या पाठीमागं आहे.
नाही पण.